नमस्कार, न्यूजशाही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बघायला गेलं तर borabade जिल्हा परिषद मतदारसंघ हा कागल तालुक्यातील आणि संपूर्ण महाराष्ट्रातीलच एकूणच बघता हाय व्होल्टेज असणारा मतदारसंघ मानला जात आहे. या मतदारसंघातील सध्याची राजकीय स्थिती कशी आहे हे आपण या गावचे नागरिक नेताजी कांबळे यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
आता ह्या जिल्हा परिषद मतदारसंघातून शोभाताई फराकटे ह्या एक महिला उमेदवार म्हणून उभ्या आहेत. मग पुरुष कार्यकर्ते म्हणून महिलांना पाठिंबा देण्यामागचं मुख्य कारण काय?
मुख्य कारण म्हणजे हे आमच्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये 12 ते 13 गावं येतात आणि या मतदारसंघामध्ये अगदी कैलासवासी तात्यांच्या पासून ते आज तागायत मनोज भाऊंच्या पर्यंत या गावचा पूर्णपणे विकास या मतदारसंघामध्ये झालेला आहे की अगदी म्हणजे लहानापासून ते थोरांच्या पर्यंत त्या विकासाच्या माध्यमातून किंवा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून किंवा साहेबांच्या माध्यमातून या 12-13 गावामध्ये असा भरपूर असा विकास झालेला आहे. त्यामध्ये डांबरीकरण असेल, खडीकरण असतील, शाळा, इमारती, अंगणवाडी, पाण्याचा प्रश्न असेल किंवा एखाद्या मंदिराचा प्रश्न असेल, या प्रत्येक घटकामध्ये मनोज भाऊंचं नाव या ठिकाणी निघतंय. अगदी तळागाळापर्यंत मनोज भाऊ या ठिकाणी काम करतायत. पद असो नसो, तरुणांच्या मध्ये मिसळून पूर्णपणे अगदी तरुणांची फौज त्यांच्या पाठीशी असल्या कारणानं या जीवावरच या ठिकाणी आज आमच्या दोन्ही उमेदवार या ठिकाणी विजय होतील अशा मला आशावाद आहे.
आता जसं तुम्ही सांगितलं, manoj_farakate सत्तेत असताना आणि नसतानाही बरीचशी विकासाची कामं केलेली आहेत. मग ते म्हणजे ते लक्षात घेऊन जनता आता शोभाताई फराकटे यांना चांगला प्रतिसाद देईल असं वाटतं का?
100% देतील, कारण मनोज भाऊ हे एक व्यक्तिमत्व किंवा नेतृत्व ह्या मतदारसंघामध्ये असं आहे की आज एखादा फोन जरी साधा केला की अगदी म्हणजे बारसा असू देत, दुखवटाचा कार्यक्रम असू देत, लग्नाचा कार्यक्रम असू देत, साखरपुड्याचा कार्यक्रम असू देत किंवा तरुणांच्या वरती जर एखादं कुठलं संकट आलं तर त्या ठिकाणी ऑन the spot जाऊन मग ती वेळ भान काय मनोज भाऊ ठेवत नाहीत. अगदी आहे त्या परिस्थितीत त्या ठिकाणी जाऊन तो प्रश्न पूर्णपणे सॉल्व्ह केल्याशिवाय मनोज भाऊ त्या ठिकाणी थांबत नाहीत आणि निश्चित या जोरावरच हे आमचे दोन्ही उमेदवार निवडून येतील.
एकूणच पाहता ह्या मतदारसंघामध्ये जनतेशी नाळ टिकवणारा एकमेव नेता म्हणजे manoj_farakate म्हणता येईल का?
100% म्हणता येईल, कारण आज आबाजींच्या पासून, तात्यांच्या पासून ते भाऊंच्या पर्यंत आज जे काय विकास कामं झालेले आहेत ह्या मतदारसंघामध्ये ती भाऊंच्यामुळे झालेले आहे. आज कुठलेही काम जर तुम्ही बघितलं आणि माझ्यापेक्षा अनेक जर कुणाला जर विचारलं ह्या 13 गावामध्ये जाऊन तर तिथं मनोज भाऊंचंच नाव घेतील, कारण ह्या मतदारसंघामध्ये जे काय आमचे मतदार आहेत ते कुठल्या गावामध्ये किती मतदार आहेत हे तोंडपाठ मनोज भाऊंना माहिती आहे. त्यामुळं प्रत्येक कार्यकर्त्याची नाळ नि नाळ मनोज भाऊंच्या बरोबर जोडलेली आहे.
ही निवडणूक फक्त राजकीय नाही तर सामाजिक दृष्ट्या कशी आहे? कारण ऐकण्यात आहे की फराकटे घराणं हे राजकारणापेक्षा जास्त समाजकारण करतं, समाजाच्या तळागाळाशी पोहोचण्याचं काम करतं.
आता ह्या मुद्द्यावर जर बोलायचं झालं तर बरंच आहे मनोज भाऊंच्या बद्दल, पण एक ह्या मुद्द्यावरून मला एक असं उदाहरण की स्वर्गीय गणपतराव फराकटे तात्या यांच्याबरोबर सुद्धा मी काम केलेलं आहे. रात्रीचे 10:30 वाजले होते, अगदी जेवून तात्या बसले होते आणि अचानक एक ह्याच गावातील एक ग्राहक त्या ठिकाणी नागरिक आले आणि तात्यांना विचारले की माझी एक अडचण आहे. तात्या म्हणजे काय आहे? तर माझ्या मुलीचा डिलिव्हरीचा प्रश्न आहे आणि ताबडतोब आता दवाखान्यात घेऊन जावं लागते. त्यावेळी स्वतः तात्याने पैसे त्यांना देऊन, स्वतःची गाडी देऊन त्या पेशंटला दवाखान्यात ऍडमिट करायला तात्यांनी भाग पाडले. आणि या जीवावरच राजकारणाकडे लक्ष जास्त न देता समाजकार्यामध्ये हे कुटुंब किंवा हे फराकटे घराणं हे समाजकार्यामध्ये जास्त आहे.
ही निवडणूक व्यक्तिविरुद्ध व्यक्ती अशी न लढता विकासाच्या दिशेने महत्वाची ठरते असं वाटतं का?
100% ठरते. तर विकासाच्या जोरावरच आज ही आमची निवडणूक आहे आणि आम्ही जो काही विकास केला आहे ते आम्ही आज जनतेपर्यंत सांगतोय. कारण आमचा उमेदवार हा काय टीका टिप्पणी करण्यासारखा नाही, माईक घेऊन बोलण्यासारखा आमचा नाही आहे. आता मनोज भाऊ असतं तर एवढी एवढी सुरूच म्हणजे व्हायला झाली नसती. कारण काकी जे आमचे आहेत त्या आज एकही माणूस जर त्यांच्या घरी आला तर जेवल्याशिवाय आणि चहा घेतल्याशिवाय काकी सोडत नाहीत. हा त्यांचा एक गुणधर्म आहे.
जसं तुम्ही आता टीका टिप्पणीचं बोलला, समोरच्या पक्षाकडे पाहायला गेलं तर कुठेतरी हे राजकारण भावनिकतेवर चाललंय, मग त्याचा कुठेतरी नकळत तोटा होईल असं वाटतं का?
नाही, आम्हाला काय तोटा होणार नाही, त्यांना झाला तर होईल, पण आम्हाला काय होईल काय, आम्ही आतापर्यंत काय कुणा टीका टिप्पणी काय केलेलीच नाही. ते समोरचा उमेदवार काय टीका करतोय, काय बोललं जातंय, ह्याकडे काय आम्ही दुर्लक्ष करतोय, आम्ही तिकडे लक्ष देत नाही. आम्ही जे काय केलंय, मनोज भाऊनी जे काय केलंय हे आम्ही फक्त सांगत प्रचार करायला लागलो.
तुमच्या मते भावनिकतेवर राजकारण करणं कितपत योग्य आहे?
भावनिकतेवर असं काय योग्य नाही सोडून द्या, पण ते कसं आहे की जो काय विकास केला आहे आतापर्यंत, जे काय केले आणि इथून पुढे काय करणार आहे हे सांगणं गरजेचं आहे. तर आताची तरुण पिढी आहे, या तरुण पिढीला इथून मागं काय केले काय नाही सगळं माहिती आहे. त्यामुळे समोर जे उमेदवार कितीपत भेटणार आहे, किती ऍक्टिव्ह आहे बाबा तो म्हणजे काय तिथपर्यंत पोहोचेल काय, किंवा त्यांनी काही कामं केल्यात काय, हे काय त्यांच्याकडे नाहीच ना. आज ती दिखाऊपणासाठी फक्त स्टेजवर जाऊन भाषणं करणे, टीका करणे, किंवा आज ते सुद्धा आमच्यातच होते, आज तिकडे गेले, किती दिवस तिकडे थांबणार आहे ती? आज ना उद्या ती सुद्धा इकडे ह्या मार्गावर येतील असं मला 100% गॅरंटी आहे. कारण का, कारण हे फराकटे घराणं जे आहे हे पूर्णपणे तळागाळातनं वर आलेलं आहे आणि यांना जाणीव आहे सर्वसामान्य लोकांची किंवा काम करण्याची. त्यामुळे ह्या जोरावरच आमच्या काकी निवडून येतील आणि काकी म्हणण्यापेक्षा आमच्या दोन्ही उमेदवार या ठिकाणी विजयी होतील.
फराकटे कुटुंबातील हा तिसरं पर्व या राजकीय प्रवासात असणार आहे.
तेवढ्याच ताकदीने कार्यकर्ते सोबत.
100% आहेत. कारण आज जर तुम्ही 13 गावात जर गेला तर मनोज भाऊ युवा शक्ती जी आहे ती पूर्णपणे ताकदीनिशी आहे. एक वेळ म्हणजे एखादा तरुण कार्यकर्ता आमचा जरासा कमी पडेल, पण जो ज्येष्ठ आहेत नागरिक ते अतिशय पुढं जास्त प्रचार करतायत. तर या मतदारसंघात जर सांगायचं झालं तर आमच्या उंदरवाडी गावापासून ते सावर्डे गावापर्यंत म्हणजे बाचणीपर्यंत यांचा मतदारसंघ येतोय 13 गावामध्ये. या 13 गावामध्ये जर तुम्ही कुठल्याही गावात गेला तर मनोज भाऊंनी काय केले हे प्रत्येक कार्यकर्ता सांगणार. असं एकही गाव नाही की त्या ठिकाणी मनोज भाऊंनी विकास काम केलं नाही. या जीवावर 100% आमच्या सीट आहे. ती घटना घडली ती अगदी अतिशय दुर्दैवीच आहे, घडायला नको पाहिजे होती. कारण जी काय आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जी आहे किंवा साहेबांची जी काय पार्टी आहे मुश्रीफ साहेबांची, हा एक कणा होता आणि साहेबांना एक ताकद होती ती. पण असं होणं चुकीचं आहे, व्हायला नको पाहिजे होतं. पण जे काय झालं ते झालं, नियतीच्या मनात हे होतं. पण त्यावर कसं आहे की आम्हाला असं वाटतं की आज सुद्धा ह्या निवडणुकीमध्ये किंवा प्रचारामध्ये अजितदादा हे पाहिजे होते आमच्या राष्ट्रवादीला आणि त्यांची फार मोठी गरज आहे ह्या महाराष्ट्राला सुद्धा. आणि असं नेतृत्व मिळणं, आता परत नेतृत्व असं मिळेल असं काही वाटत नाही. ह्या गावात स्वतःच्या गावात त्यांनी अनेक विकास कामे केलेले आहेत. अगदी लहान म्हणजे संजय गांधी निराधार कमिटीच्या माध्यमातून असेल किंवा आया बहिणीच्या माध्यमातून असेल, मग संजय गांधी पेन्शनच्या माध्यमातून असेल, या बोरवडे गावामध्ये पूर्णपणे मी त्याला साक्षी आहे की मनोज भाऊंनी इतकी कामं गेल्या 2 महिन्यापूर्वी केलेली आहे की तहसीलदार कार्यालयात सुद्धा नाव निघलं होतं की बोरवडे गावातच एवढी विकास कामं कशी काय. आणि हा पट्ट्या विकासातला आहे मनोज भाऊ, त्यामुळं ताकदीचा आहे 100% मनोज भाऊंच्या मुश्रीफ साहेबांच्या जोरावर या सीटा 100% निवडून. मनोज भाऊ म्हणजे कोविडच्या पिरियडमध्ये गावबंदी केली जात होती, लोकांना इकडे तिकडे सोडलं जात नव्हतं, पण मनोज भाऊ थांबत नव्हते, ते मास्क सुद्धा लावत नव्हते. जिथं आपला पेशंट मग कागलमध्ये असेल, कोल्हापुरात असेल किंवा आणि कुठं जर दवाखान्यात जर ऍडमिट केलेला असेल तर स्वतः मनोज भाऊ तिथं जात होते. जायला जर त्यांना वरती जर बंदी येत असेल की मग त्यावेळी पिरियडमध्ये एकामेकाला भेटू देत नव्हते, अशा पिरियडमध्ये सुद्धा ते बसून मनोज भाऊ माझा कार्यकर्ता आहे, तो जगला पाहिजे, त्यांना त्यांच्यावरती चांगलं ट्रीटमेंट झालं पाहिजे, अशा पद्धतीच्या सूचना मनोज भाऊ देत होते. हे बरेच किस्से मनोज भाऊंच्या बद्दल आहेत. ह्या जीवावर आम्ही आज आमची तरुण पिढी संपूर्ण भाऊंच्यासाठी, तात्यांच्यासाठी आणि साहेबांच्यासाठी आज राबत आहे. 100% आमचे जे काय राष्ट्रवादीचे जे महायुती म्हणजे जे काय आमचे उमेदवार आहेत ते 100% या ठिकाणी निवडून येतील आणि गुलाल हा आमचाच आहे.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.